दुचाकीवरून कुटुंबासमवेत गावाकडे निघालेल्या तरुणाच्या पाठीत सत्तूरने मारून जखमी करत त्याच्या पत्नीच्या गळ्यातील दीड तोळ्याचे मिनी गंठण तीन चोरट्यांनी हिसकावून नेले आहे. ही घटना मंगळवारी कटफळ तालुका सांगोला शिवारात सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत खवासपूर तालुका सांगोला येथील वैभव अर्जुन ढेरे यांनी सांगोला पोलिसात तक्रार नोंदवली आहे. तक्रारीत वैभव ढेरे यांनी म्हटले आहे की मंगळवारी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमाराला वैभव ढेरे, त्यांची पत्नी स्वाती, मुलगा विराज असे तिघे जण दुचाकीवरून खवासपूर या आपल्या गावी निघाले होते. कटफळ गावचे शिवारात दुधाळवाडी पाटी ते लांडा महादेव मंदिर रस्त्याने वनीकरण क्षेत्राच्या बाजूला रस्त्यावर आले असताना त्यांच्या पाठीमागून एका दुचाकीवरून तीन अनोळखी व्यक्ती आले. त्या गाडीवर मध्ये बसलेल्या इसमाने त्याच्या हातातील सत्तूरने वैभव ढेरे यांच्या उजव्या बाजूला मारून जखमी केले. त्याचवेळी गाडीच्या पाठीमागे बसलेल्याने त्यांची पत्नी स्वाती हिच्या गळ्यातील दीड तोळ्याचे मिनी गंठन हिसकावून नेले. शिवीगाळ आणि दमदाटी करत हे तिघे जण दुचाकीवरून पसार झाले. या तीन अनोळखी व्यक्तींविरोधात वैभव ढेरे यांनी सांगोला पोलिसात गुन्हा नोंदवला आहे.